ही नरेंद्र मोदींच्या बरोबर आणि नरेंद्र मोदींच्या बरोबर बसण्याची ॲक्सेप्टन्स भारतीय जनता पक्षाने केला, याच्याबद्दल राज ठाकरेंचं अभिनंदन केलं पाहिजे. वर्ध्यात चित्र शंभर टक्के अमर काळे विजयी होतील. प्रा फार चांगला पाठिंबा त्यांना मिळतोय. आज मी दिवसभर तिथं आहे. मला खात्री आहे की अमर काळेंच्या अर्ज भरतानापासूनचा प्रचंड उत्साह त्या भागात वर्धा जिल्ह्यातल्या जनतेचा, अमरावती जिल्ह्यातले जे तालुके आहेत त्यांचा फार प्रचंड असा प्रतिसाद त्यांना मिळतोय. त्यांचा विजय याची खात्री आम्हाला आहे,
राज ठाकरे आणि नरेंद्र मोदी सतरा मेला मुंबईत एकत्र सभा घेण्याची शक्यता आहे छत्रपती शिवाजी पार्क.
अशी शक्यता आहे. मला समाधान आहे की राज ठाकरेंची तुलना ही नरेंद्र मोदींच्या बरोबर आणि नरेंद्र मोदींच्या बरोबर बसण्याची ॲक्सेप्टन्स भारतीय जनता पक्षाने केला, याच्याबद्दल राज ठाकरेंचं अभिनंदन केलं पाहिजे.
अजित पवारांनी असे म्हटलेलं आहे की फक्त भाषणं करून पोट भरत नाही, तर दहा वर्षात किती कामं झाले असा टोला त्यांनी अ, सुप्रिया सुळेंना लावला.
दहा वर्षात काय
दहा वर्षात किती कामं केले, फक्त भाषणं देऊन पोट भरत नाही.
काय दिलं maharashtraला शरद पवारांनी असं म्हणलं अमित शहा.
कोणी
शरद पवारांनी maharashtraला काय दिलं?
असं कोण म्हटलं?
अमित शहा म्हटलं.
देऊ त्यांचं योग्य वेळी आम्ही उत्तर देऊ. ते बोलले की लगेच बोलायची आवश्यकता नाही. योग्य त्या व्यासपीठावरून maharashtraला शरद पवार साहेबांनी काय दिलं हे maharashtraतल्या तरुणांना, महिलांना, maharashtraतल्या सरकारी कर्मचाऱ्यांना, maharashtraतल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आणि म्हणून शरद पवार साहेबांना आज maharashtra मानतो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.